वैद्यकीय 1500 असू देत, त्यांना ST प्रवास निम्म्या दरात, वैद्यकीय 1500 असू देत, त्यांना ST प्रवास निम्म्या दरात. आपण एक महिन्यापूर्वी तिथं CT scan machine जवळजवळ 16 कोटीचं, ते 128 स्लाईसचं मशीन आहे. तशा तऱ्हेचं मशीन सांगली जिल्ह्यात प्रायव्हेटमध्ये सुद्धा कुठेही नाही आहे. तिथं 100 बेडचं महिला आणि शिशु रुग्णालयाचं काम बांधकाम चालू आहे. 100 बेड नाही आहे, पण पुढच्या 5 वर्षात माझा काय मानस आहे कामात. जगदाळे, तसंच सर्व समोर ओंकार दादा, तसंच सर्व समोर बसलेल्या माझ्या लाडक्या बहिणी आणि या बाजूला बसलेल्या.